नमस्कार, मी सुनील कातारे, Maharashtra News छत्तीस मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमीच चर्चा करत असतो. सध्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहेत. अनेक ठिकाणी मतदार यादींमध्ये नाव असो नसो राजकारणाची रणधुमाळी मात्र सुरूच आहे. महाराष्ट्रासोबत देशभरामध्ये राजकारणात मतदारांनी मतदान कमी केल्यामुळे मोठा प्रश्न राजकीय वर्तुळात तयार होतोय. अगदी त्या मागचे समीकरण काय आहेत, मतदारांनी मतदान का कमी करावं, काय अडचणींमुळे प्रशासनाला मतदारांना देखील डावलावं लागतं, अगदी त्याच उद्देशाने आपण आज खास बातचीत करणार आहोत नवी मुंबईतील पेंधर गावातील मनोजदादा पाटील यांच्यासोबत. नेमकं काय प्रकरण, अनेक सब्जेक्टवर आपण बात करणार आहोत. भूमिपुत्रांना स्वतःच्या न्याय हक्कासाठी तब्बल बारा वर्षापासून कोर्टाच्या पायऱ्या चढाव्या लागतात. मेट्रो सेंटरच्या अधिकाऱ्यांनी अधिकरण या विशेष विभागाने, प्रशासनाच्या विशेष विभागाने ताबा मिळवण्याच्या प्रयत्नाने अक्षरशः भूमिपुत्र हताश झालाय. काय त्याच्या पलीकडची भावना आहे, काय नेमकं समीकरण आहे, प्रशासन अनेक भूमिपुत्रांवर असा दबाव काय आणतंय, या सगळ्या गोष्टींवर आपण आज चर्चा करणार आहोत. दादा, तुमच्यासोबत येतो. खरं तर तुमचं Maharashtra News छत्तीस मध्ये स्वागत आहे. कसं पाहता, कुळ कायद्यातल्या जमिनी असतील, पारंपरिक संसारामध्ये आपला महाराष्ट्राच्या देशभरामध्ये योगदान जपवणाऱ्या कृषीप्रधान देशामध्ये भूमिपुत्रांना अशा अडचणींना सामोरं जावं लागतंय, काय प्रतिक्रिया?
नमस्कार, माझं नाव मनोज पाटील आहे. मी पेंधर गावातील रहिवासी असून दोन हजार साला आमची जमीन सा सिडकोने समाविष्ट केली. शि मेट्रो सेंटरने सिडकोला फॉलोअप केले त्या गोष्टी. त्याच्यानंतर ती जमिनीचा अवॉर्ड बनवला तो चुकीच्या रीतीने बनवला. तेव्हा आम्ही कुल असताना आम्ही आत्ता आज आत्तापर्यंत ती जमीन आम्ही कसतो, आम्ही त्याच्यातनं लागवड घेतो आणि दुसऱ्याच व्यक्तीने त्या जमिनीचा ताबा दिलेला आहे दोन हजार सहाला. ते पूर्णपणे चुकीचा दिलेला आहे, कारण जमीन आजपर्यंत आमच्या ताब्यातच आहे. त्या जमिनीत आमचं घर आहे आणि आता गे साधारण गेल्या वर्षी त्या जमिनीमध्ये आम्ही भाताची लागवड केली होती. असं असताना त्या व्यक्तीने कुठल्या जमिनीचा ताबा दिला आणि ताबा दिल्यानंतरच अवॉर्ड बनवले जातं किंवा अवॉर्ड बनवले असतं, पण मग अवॉर्डच पूर्णपणे चुकीची बनवलेली आहे.
हम्म हम्म
जर आमच्या जमिनीचे अवॉर्ड जर आम्हाला विश्वासात न घेता बनवलेले आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर प्रशासनाच्या काही गैरव्यवहारामुळे सामान्य नागरिक असेल, भूमिपुत्र असेल, यांना आपल्या हक्क बजावण्यात त्रास होतोय. एकीकडे निवडणुकाचं वातावरण सुरू आहे, अनेक वादे खासदार मंत्री प्रचारासाठी अनेक नागरिकांना वेगवेगळ्या प्रकारची आश्वासनं देतात. सगळे पत्रकार बंधू देखील अगदी प्रचाराच्या रणधुमाळी, राजकारणाच्या रणधुमाळीमध्ये सुरू असताना आपण Maharashtra News छत्तीसच्या माध्यमातून नागरिकांच्या मूळ समस्या जाणून घ्यायचा प्रयत्न करतो. दादा, या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, इतर प्रशासकीय विभाग आहे, या तुमच्या या गैरव्यवहार प्रशासनाने तुमच्यावर गैरव्यवहार केलेला आहे, त्या गैरव्यवहाराच्यामुळे भूमिपुत्रांना काय त्रास होतोय, त्या त्रासाची आपण या ठिकाणी पोलखोल करणार आहोत.
अनेक वर्षापासून पारंपरिक कसत असलेली जमीन, या मागच्या वर्षी तुम्ही भात लावला होता, त्या भात लावल्यानंतर आज अचानक काही दिवसापासून अधिकरण विभागाचे, मेट्रो अधिकरण विभागाचे कारवाई करण्यासाठी तिथे येतात, त्यांना काय आव्हान असेल, त्यांच्यासाठी काय विशेष?
मुळात शेतकऱ्याला तुम्ही डावलू नका, शेतकऱ्याचं जे हक्क आहे ते शेतकऱ्याला देण्यात यावा आणि प्रशासनाने याच्यावर याच्यावर लक्ष देऊन याच्यात काहीतरी आज आमचा हक्क आम्हाला मि मिळवून देण्यात यावा.
दादासाहेब, आज राजकारणात अनेक आश्वासन पत्रे, मुख्यमंत्री अनेक अनेक वेगवेगळ्या ठिकाणी राजकीय वर्तुळात चालतात, परंतु तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत? जसं की थोड्या वेळेपूर्वी आपला विचार झाला की यामध्ये फक्त पैसाच नाही तर भूमिपुत्रांचा मान देखील राखला जातो. अनेक भूमिपुत्र तुमच्यासारखे आहेत, अनेक भूमिपुत्रांना या व्हिडिओच्या माध्यमातून मला देखील आव्हान करावंसं वाटतं की महाराष्ट्र न्यूज छत्तीसच्या माध्यमातून भूमिपुत्रांच्या बाजूने हक्काचं व्यासपीठ म्हणून महाराष्ट्र न्यूज छत्तीस तुमच्या समोर उभा आहे. आज अनेक वर्षापासून चालू असलेल्या या कोर्टाच्या पायऱ्या चढत असताना प्रशासनाकडे विनंती केलेली आहे. या सगळ्या विनंतीच्या माध्यमातून भूमिपुत्रांना न्याय मिळेल का, खरं तर हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. दादासाहेब, तुमच्याकडे येतो. अनेक वर्षापासून चालू असलेल्या या सगळ्या घडामोडी आहेत. आज तुमच्या घरावर जर तुम्ही थोड्या वेळापूर्वी बोलला होता की तुमच्या घरावर जर दुःखाचं संकट आलं तर त्याला जिम्मेदार प्रशासन असेल, या सगळ्या गोष्टीवर तुम्ही कसं पाहता?
आज बारा तेरा वर्षे कोर्टाची आमची चालू आहे, पण त्याच्यात आम्हाला न्यायच नाही मिळत, तर याच्या पुढे आमच्या स- परिवारावर कुठल्या दुःखाचे संकट आल्या आल्यावर ते त्याच्यावर जिम्मेदार हे प्रशासन किंवा हे सरकार राहील. याच्या गोष्टीच्या
नक्कीच पाहायला गेलं तर राजकीय वर्तुळाच्या चर्चा वगळता भूमिपुत्रांची समस्या समजत असताना सर तुम्हाला असं विचारावंसं वाटतं, एकंदरीत पाहायला गेलं तर नवी मुंबईमध्ये अनेक विकासाच्या कामांच्या नावाखाली भूमिपुत्रांचा देखील गळचेपी होतीये का? आणि या भूमिपुत्रांची गळचेपी होती तर हे भूमिपुत्र एवढे शांत का? कुठेतरी भूमिपुत्रांवर खच्चीकरण झालं, भूमिपुत्र एकत्र काय येत नाहीत? तुम्ही या सगळ्या मुद्द्याकडे कसं पाहता?
मुळात भूमिपुत्रांनाच प्रशासन दबाव टाकतो. या दबावामुळे इथले शेतकरी या गोष्टी उघड करत नाही, पण इथल्या प्रत्येक शेतकऱ्यावर अन्याय झालेला आहे. कुठल्याही प्रकारची नोटीस न येता त्यांची जमिनी त्या अधिग्रहण केलेली आहे.
हम्म
याच्यामुळे साधारण या बारा तेरा वर्ष पूर्ण आमच्या पेंधर गावात चार पाच शेतकऱ्यांना तर असा त्रास झालेला आहे, त्यांना कोर्टाचे चक्र बारा तेरा वर्ष चालूच आहेत.
हम्म सर नक्कीच पाहायला गेलं तर या या भूमिपुत्रांसाठी, या भूमिपुत्रांना आव्हान करण्यासाठी महाराष्ट्र न्यूज छत्तीसच्या माध्यमातून अशा अनेक प्रकारचे भूसंपादनाचे विषय असतील, प्रशासनाचा गैरव्यवहार झाला असेल, या संदर्भात Maharashtra news छत्तीस, the public news twenty four आणि अशा अनेक लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ जपत असताना पत्रकारितेच्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा करणार आहोत. यासाठी तुमचं सहकार्य देखील तेवढंच मोलाचं राहणार आहे. प्रकरणावर पाहायला गेलं तर प्रशासन आता तरी कारवाई करेल का? आता तरी शेतकऱ्याला आपल्या जमिनीसाठी, भूमिपुत्राला अनेक वर्षापासून आलेला हा प्रवास आता कुठे थांबेल का? प्रशासनाने माझी केविलवाणी विनंती आहे, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आज तुमच्याकडे विनंती करतोय या माध्यमातून की यासारख्या भूमिपुत्रांना स्वतःचा हक्क बजावताना अनेक वर्षांची पायवल्ली करावी लागते, त्याच्याकडे प्रशासनाने काहीतरी सुविधा राबवल्या पाहिजे आणि भूमिपुत्रांना न्याय दिला पाहिजे. धन्यवाद.